kdmc हद्दीतील ६५ बेकायदा इमारती 3 महिन्यात जमीनदोस्त करण्याचे उच्च न्यायालयाचे आदेश. खोट्या कागदपत्रांच्या आधारे महापालिकेची परवानगी मिळवल्याचे भासवून रेरा प्राधिकरणाकडून बांधकाम प्रमाणपत्र मिळवणाऱ्या ६५ बेकायदा इमारती येत्या 3 महिन्यात जमीनदोस्त करा, असे आदेश उच्च न्यायालयाने कल्याण डोंबिवली महापालिका प्रशासनास दिले आहेत. उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर कल्याण डोंबिवली महापालिकेने ६५ बेकायदा इमारतींपैकी 47 इमारती पाडण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या कारवाईमुळे सुमारे ६,५०० नागरिकांच्या डोक्यावर बेघर होण्याची टांगती तलवार आहे. या प्रकरणातील याचिकाकर्ते संदीप पाटील यांनी महापालिकेच्या हद्दीतील ६५ इमारतींना महापालिकेची परवानगी मिळवल्याचे भासवून बिल्डरांनी रेरा प्राधिकरणाकडून बांधकाम प्रमाणपत्र मिळवले. ही बाब पाटील यांनीच माहिती अधिकारास उघड केली. त्यानंतर या प्रकरणात त्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. या याचिकेवर 19 नोव्हेंबरला सुनावणी झाली. या सुनावणी दरम्यान न्यायालयाने महापालिका प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले आहे.
यामध्ये 19 नोव्हेंबरला या याचिकेमध्ये सुनावणी करताना माननीय उच्च न्यायालयाने याच्यात दिलेले जे निर्देश आहेत त्याच्यात पॅरा नंबर 6मध्ये त्यांनी म्हणलेलं आहे की पोलीस डिपार्टमेंटची मदत घेऊन याचे जे अनधिकृत ऑलरेडी जे ड्यू प्रोसेस ऑफ लॉमध्ये त्यांना पुरेशी संधी देऊन जे डिक्लेअर केलेले आहेत आणि अशा इमारतीवर MRTP अंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आलेले आहे. तर अशा सर्व इमारती ज्या आहेत ह्या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये महानगरपालिकेने त्या पाडाव्यात अशा प्रकारचे आदेश कोर्टानं दिलेले आहेत. तर हे आदेश आता कोर्टाने दिलेले असल्यामुळे हे महापालिकेला ते इम्प्लिमेंट करावे लागणार आहे. तर त्या दृष्टीनं महापालिकेची तयारी आता चालू आहे. यासाठी निश्चितच आम्ही समस्त त्या तिथे राहणारे रहिवासी आणि नागरिक आहेत त्यांना आमची विनंती आहे की माननीय उच्च न्यायालयाचा हा आदेश आहे आणि या आदेशात सर्वच यंत्रणेची जबाबदारी असते. त्याचबरोबर सुज्ञ नागरिकांची देखील ही जबाबदारी आहे की याबद्दल म्हणणं जे आहे आपलं ते उच्च न्यायालयानं जे काही ऐकून घेऊन त्याच्यावर आदेश पारित केलेले आहे, तर असे आदेश इम्प्लिमेंट करणं ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. तर त्या दृष्टीनं सर्वांनी आम्हाला हे सहकार्य करावं आणि यासाठी निश्चितच आपल्याला जर काही उपायात्मक योजना करायच्या असतील तर आपल्याला इतरही रस्ते जे आहेत ते खुले आहेत, तर त्याप्रमाणे आपण मूव्ह ऑन करू शकता. परंतु मात्र महापालिका जी आहे ती याचे जे आदेश आहेत माननीय उच्च न्यायालयाचे, त्या आदेशाचे पालन करण्याच्या दृष्टीनं पावलं टाकत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.